सध्या राज्यातील संपूर्ण लाडक्या बहिणी मात्र नाराज आहेत, कारण की दिवाळी उलटून गेली आणि भाऊबीज सणही गेला, मात्र अद्याप लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत. अलीकडच्या लाडक्या बहिणींना दिवाळीची भाऊबीज सातत्याने मिळत राहील असं सांगितलं होतं, मात्र भाऊबीज ही बहिणींच्या बँक खात्यात जमा झाली नाही. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये वितरित होण्याची शक्यता होती, मात्र आता ही शक्यता धूसर होत आहे अशी माहिती देखील समोर येत आहे. दरम्यान लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्यांचे हप्ता जमा होणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींकडून सरकारला विचारला जात आहे. मात्र सध्या राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वारे वाहू लागले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आचारसंहिता लागू होईल. तर या दरम्यान कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत आर्थिक मदत देणे शक्य नसतं. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पुढील आठवड्यात जमा होण्याची मात्र शक्यता आहे.